कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं।
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। सानन्दमानन्द वने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम्।
सानन्दमानन्द वने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम्।
वाराणसीनाथ मनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
वाराणसीनाथ मनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव। अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्।
अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्।
अकालमृत्यु परिरक्षणार्थं वन्दे महाकाल महासुरेशम्।
अकालमृत्यो परिरक्षणार्थं वन्दे महाकाल महासुरेशम्।
हर हर शम्भु शम्भु शिव महादेव शम्भु शम्भु शिव महादेव हर शम्भु शम्भु।
हिंदू धर्मातील पवित्र अशा श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी सालाबादाप्रमाणे म्हणजे जवळपास यावर्षी 26व्या वर्षी अमरनाथ सेवा मंडळाच्या विशाल अशा भंडाऱ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे आमच्या अमरनाथ सेवा मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे अमरनाथ सेवा मंडळाचे सर्व सदस्य आणि जुन्नर शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, मागील 26 वर्षांपासून म्हणजे ज्यावेळी आमच्या या मित्रमंडळींनी अमरनाथ येथे जाण्यापासून दर्शन घेण्यापासून जी सुरुवात केली आणि त्या ठिकाणी जी असलेली जी परिस्थिती अनुभवली, त्यानंतर जुन्नर शहरामध्ये सुद्धा या शहराचं दैवत असलेलं पंचलिंग देवस्थान या ठिकाणी सुद्धा आपण सर्वांनी शहराच्या वतीने सुंदर असा उपवासाचे जे काही पदार्थ आहेत ते आपल्या शहरवासियांसाठी करावेत असे या ठिकाणी जे नियोजन करून अत्यंत सुंदर पद्धतीने एकही वर्षाचा कोणत्याही प्रकारचा खंड पडू न देता जवळपास 26 वर्षापासून जी परंपरा या ठिकाणी जी सुरू केली आहे, त्या सर्व परंपरेला जुन्नर शहरातील माझ्या तमाम माया भगिनींनी, त्याचप्रमाणे असलेल्या माझ्या बंधूंनी अतिशय उत्कृष्ट सहकार्य करून आज या ठिकाणी आपण जे उभं आहोत ते अमरनाथ सेवा मंडळाचं जे अतिशय सुंदर असं शेड सन्माननीय आशाताई बुचके यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी आपण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पंचलिंग चौकापासून ते मंदिरापर्यंत जवळपास 90 लक्ष रुपयाचा कॉन्क्रीट रोड माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजूर झाला आहे. त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी आज संपन्न होणार आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या सर्व हिंदू बांधवांसाठी या ठिकाणी अमरनाथ सेवा मंडळाने अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रमाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. ती परंपरा अतिशय चांगली आहे, अभिमानास्पद आहे आणि शहरातील प्रत्येक नागरिक या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने येऊन आम्ही या ठिकाणी उभा आहोत, या ठिकाणी भेट देऊन जात आहे आणि आपले जे काही यथोचित योगदान आहे, जे काही योगदान आहे ते या ठिकाणी आपण बघितलं आहे की अतिशय आपलं या ठिकाणी आपल्या स्वयं असलेल्या यांनी सर्व शहरातील प्रतिनिधी येतात, सन्माननीय आपले सर्व नागरिक येतात आणि आपली देणगी वस्तू रूपाने असेल, रक्कम रूपाने असेल, या ठिकाणी देऊन जातात. तर मी उपस्थित सर्वांचं परत एकदा या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत करून आपण शांततेने या ठिकाणी असलेल्या आपल्या उपवासाच्या असलेल्या पदार्थांचा या ठिकाणी लाभ घ्यावा आणि सर्व अमरनाथ सेवा मंडळाला असेच सहकार्य सर्वांनी करावे अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. बम बम भोले. जय हिंद, जय महाराष्ट्र.